Sarvmanthan news Maharashtra. राहुरीत चकना पॉइंटवरील मद्यपी राज्य उत्पादक शुल्कच्या ताब्यात, कारवाईची माहिती देण्यास अधिकाऱ्यांची टाळाटाळ. राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी हांडे संशयाच्या भोवऱ्यात. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीत मोटवानी वाईन्स आणि अमर हॉटेल जवळ असलेल्या मद्यपींच्या चकना पॉइंटवर बाभळेश्वर येथील राज्य उत्पादक शुल्कच्या पथकाने छापेमारी करत 7 मद्यपींवर आणि कारवाई केली आहे. या कारवाईमुळे काही काळ या ठिकाणी दारू पिणाऱ्यांमध्ये चांगलीच पळापळ झाली होती. या पथकाने कारवाई करताना फक्त याच ठिकाणी कारवाई करून आपली पाठ थोपटून घेतली आहे. तर कोपरगाव आणि राहुरी तालुक्यात असे तब्बल 400 ते 500 अवैध मद्य विक्री करणाऱ्या यांना मोकळीक आहे काय, असा सवाल उपस्थित केला जातोय. राहता तालुक्यातील बाभळेश्वर विभागातील अधिकाऱ्यांचा छुपा आशीर्वाद असल्याचे दिसून येत आहे. राहुरीत नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरी कृषी बाजार समिती समोर असलेल्या मोटवानी वाईन्स आणि अमर हॉटेलच्या जवळ असलेल्या चकना पॉइंटवर राज्य उत्पादक शुल्क बाभळेश्वरच्या पथकाने अचानक चकना पॉइंटवर मद्यपान करणाऱ्यास रंगेहात पकडत त्याच्यावर मुंबई दारूबंदी कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. या कारवाईत सोमनाथ ठकाजी गोपाळे राहणार बारागाव नांदूर तालुका राहुरी, सुभाष अशोक दुशी राहणार उमरे तालुका राहुरी, महादेव वाघमारे राहणार केडगाव तालुका नगर, विकास एकनाथ जवंजळे राहणार कोल्हार तालुका राहता, राजेंद्र रघुदास जगधने राहुरी, सुखदेव हरिभाऊ कोरडे, किसान गणपत कोकाटे दोघे कोळवाडी तालुका राहुरी या मद्यपान करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. कोपरगाव आणि राहुरी तालुक्यात दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याची जबाबदारी बाभळेश्वर तालुका राहता राज्य उत्पादक शुल्क या विभागावर देण्यात आली आहे. येथील अधिकाऱ्याच्या छुप्या आशीर्वादामुळे राहुरी आणि कोपरगाव या दोन तालुक्यात अवैध दारू विक्री जोरात सुरू आहे. येथे हांडे नामक अधिकारी आल्यापासून अनेक धाब्यांवर आणि अवैध हॉटेलवर विनापरवाना दारू विक्री सर्रासपणे सुरू असताना याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून संबंधित अधिकारी एका मोठ्या राजकीय नेत्याचा नातेवाईक असल्याने ते स्वतःच्या मर्जीने विभाग चालवत आहे, असा नागरिकांमधून आरोप केला जातोय. कोपरगाव आणि राहुरी तालुक्यातील अवैध हॉटेल धाब्यांवर वसुली करण्यासाठी काही खाकीवाले नेमण्यात आलेले आहे. याबाबत लाचलुचपत विभागाकडे तक्रार करण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्त्यांमधून सांगण्यात आले आहे. वसुली करणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांचा CDR काढून चौकशी केल्यावर या हांडे नामक अधिकाऱ्याचा खरा चेहरा समोर येणार असून याबाबतही नाशिक लाचलुचपतकडे तक्रार करण्यात येणार असल्याचे समजते आहे. वरील कारवाई झाल्यावर सदरची माहिती पत्रकारांनी पथकाचे प्रमुख हांडे यांना विचारणा केली असता सदर कारवाईची माहिती वरिष्ठ पातळीवरून देण्यात येईल असे म्हणून उपस्थित पत्रकारांना माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.